मराठा सेवा संघ आयोजित जिजाऊ रथयात्रेची सुरुवात काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील किल्ले वेरूळ येथून झाली आहे व आज ही रथयात्रा अहिल्यानगर शहरात दाखल झाली आहे. रथयात्रा अहिल्यानगर शहरातील पाईपलाईन रोड येथील श्रीराम चौकात दाखल झाल्यानंतर नगरसेवक निखिल वारे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात जिजाऊ रथयात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी आयुक्त यशवंत डांगे, नगरसेवक बाळासाहेब पवार, नगरसेवक सुनील त्रिंबके, रुपाली वारे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश तापे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संपूर्ण शहरातून रथयात्रेची मिरवणूक काढल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही जिजाऊ रथयात्रा पुढे श्रीगोंद्याकडे मार्गस्थ झाली आहे. जिजाऊ रथयात्रेमध्ये सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन देखील यावेळी नगरसेवक निखिल वारे यांनी केले आहे.
नगर शहरामध्ये जिजाऊ रथ यात्रेचं आगमन झालं होतं. याची सुरुवात नगर शहरामध्ये श्रीराम चौक या परिसरातून करण्यात आली. या प्रसंगी अनेक बांधव उपस्थित होते. महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांच्या हस्ते तसेच प्रभागातील सर्व नगरसेवकांच्या हस्ते पुष्पहार मा जिजाऊंना पुष्पहार अर्पण करून या रथयात्रेची सुरुवात करण्यात आली आहे. मी आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या वतीने या रथयात्रेला शुभेच्छा देतो. तसेच सर्व भक्तांना, शिवभक्तांना माझी विनंती राहील की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या यात्रेमध्ये सहभागी व्हावं.